एक अतिशय महत्वाचा जिल्हा आहे बीड जिल्हा, अतिशय सुसंस्कृत जिल्हा आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीत फार मोठं योगदान बीड जिल्ह्याचं राहिलेलं आहे. माननीय भारतीय जनता पक्षाचे महत्वाचे नेते राहिलेले gopinathmunde साहेब पण बीड जिल्ह्यातूनच येतात. पण दुर्दैवाने गेल्या 1-2 वर्षामध्ये अनेक अशा घटना बीड जिल्ह्यात झाल्या आहेत ज्या महाराष्ट्राला नाही माणुसकीला न शोभणार आहेत. आणि संतोष देशमुख आणि महादेव मुंडे यांच्या अतिशय क्रूर पद्धतीने हत्या झाल्या. सगळ्याच पक्षाच्या लोकांनी त्याची निंदा केली आणि ही अयोग्य घटना झाली मान्य करतात. पण दुर्दैवाने महाराष्ट्राचं गृह मंत्रालय अजून त्याच्यावर काही ऍक्शन घेत नाही. माझी विनम्र विनंती आहे देशाच्या गृह मंत्रालयाला की संतोष देशमुख आणि महादेव मुंडे या दोघांची आणि अनेक अशा केसेस आहेत त्या संपूर्ण भागामध्ये ज्या क्रूर हत्या झालेल्या आहेत, पण त्या कुटुंबांना न्याय मिळत नाहीये. आज संतोष भाऊंची आमच्या वहिनी भगिनी असतील, त्यांच्या कुटुंबातल्या लोक असतील किंवा महादेव मुंडेंच्या कुटुंबातले लोक असतील, हे सगळे लोक न्याय मागण्यासाठी सगळीकडे फिरतायत, आमदार खासदारांना भेटतायत. मीही त्यांची भेट दोन्ही कुटुंबाची घेतलेली आहे आणि ताकदीने माणुसकीच्या नात्याने आम्ही सगळे त्यांच्याबरोबर उभे आहोत. त्यामुळे महाराष्ट्र सरकार त्यांना न्याय देत नाहीये, तर या दोन्ही देशमुख आणि मुंडे कुटुंबाला न्याय मिळावा एवढीच विनम्र आणि त्याची CBI inquiry व्हावी अशी माझी गृह मंत्रालयाला विनम्र विनंती.
धन्यवाद जी.